दिला काका हजार रुपये का?
हजार रुपये.
कोणती व्हरायटी?
विरांग.
विरांगची. बघू शकता मित्रांनो, विरांग व्हरायटी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. वार रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, खोरीफाटा टोमॅटो मार्केट. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज काही सरासरी लेवल होती आणि जास्तीत जास्त काही बाजारभाव होता ते बघायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला बघू. दिला काका
हजार रुपये.
हजार रुपये का? कोणती व्हरायटी?
विरांग.
विरांगची. बघू शकता मित्रांनो, विरांग व्हरायटी एक हजार रुपये दिले. ही लागवड कधीची होती?
लागवड पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्टची का? कुठला माल आहे?
पिंगळवाडी.
पिंगळवाडी. एक हजार रुपयाने दिला आज. काय भाव मागत होते आधी?
राहते साडेआठशे नऊशे.
साडेआठशेपासून मागत होते का? हा तोडा तरी किती दिवसावर जातो?
थोडा कमीत कमी दहा दिवसात.
दहा दिवसांनीच तोडा होतो का? तेव्हा क्वालिटी येते माल.
तेव्हा क्वालिटी कलर.
नंतर मित्रांनो, इकडे असं थोडं पिवळं पिवळं येतं आहे, क्वालिटी मालाला येत नाही. दहा दिवसावर तोडा जातो. आणि आधीची लागवड होते का नाही?
अगोदरची होती ना एक आत्मीचा एक एक जुलैचा.
एक जुलैचा होता, त्याचं काही झाले का नाही?
नाही, त्याचे नाही काय झालं, लेट गेला.
आणि त्याच्यानंतर परत होते का नाही
त्याच्यानंतर नाही, डायरेक्ट असं एक महिना.
एक महिन्यानंतर? पण मग याचं पैसे हो राहिले ना?
हा, या या पैसे होऊन राहिले.
आज हे किती कॅरेट आहेत?
हे एकशे दहा कॅरेट.
एकशे दहा. आधीच म्हणजे आर्यमानचं काहीच नाही झालं नंतर.
अरे माणसं काय ते या भावातच गेलं, पाणी बी जास्त.
आणि आता हे प्लॉट कसं काय आर्य विरांगचा?
प्लॉट जामच आहे.
पण मग
हा, शेंडा चालू आहे.
चालेल. आता दहा दिवसांनीच खुडा राहील ना?
आठ दहा दिवसांनी.
चालेल, धन्यवाद. सोबत आता खोरीफाटा मार्केटचे व्यापारी आहेत, विचारू त्यांना आज काही सरासरी लेवल आहे, जास्तीत जास्त काय बाजारभाव आहे आणि कधीपर्यंत मार्केट टिकून राहील. तर नाव काय तुमचं?
चंद्रकांत महाल.
आजची काय लेवल आहे?
आजची लेवल होती ना सरासरी साडेआठशे पासून तर नऊशे पर्यंत, म्हणजे साडेसातशे पासून तर नऊशे पर्यंत.
हलका माल
हलका माल होता सहाशे साडेपाचशे असं.
आणि चांगलं चांगलं V I P
V I P माल मग गेले ना नऊशे साडेनऊशे पर्यंत.
काही हजारपर्यंत गेलं विरांगचं.
हा गेले ना एक अर्धे विरांग.
तर ही मार्केट कधीपर्यंत टिकून राहील?
मार्केट तर टिकायला पाहिजे, पण मग आता माल वाढला का मार्केट कमी होईल.
आता माल तर भरपूर येऊ राहिले, दर दिवस एकोणचाळीस हजार कॅरेट, चाळीस हजार कॅरेट येऊ राहिले ना.
हा येऊ राहिले, पण मग आता थोडं गुजरात थोडं आज डाऊन आहे, त्याच्यामुळं थोडा फरक पडला.
खोरीफाटा मार्केटला जास्त आवक आहे, दुसरे Wani मार्केट, दिंडोरी मार्केट
हा खोरीफाटा मार्केटला जास्त आवक. आज मालही थांबलाय, आज माल थांबलाय बऱ्यापैकी, नाही तर अर्ध्या एक तासात तर माल अं, निघून जातो.
कालपेक्षा आज म्हणजे पोझिशन कसं काय थोडी
आज आजची पोझिशन थोडी दबली आहे, थोडी डाऊन झाली कालपेक्षा.
कालपेक्षा का? काल हायस्ट कितीपर्यंत होते?
काल हायेस्ट अकराशे रुपयापर्यंत.
आणि तुमचा माल कोणते मार्केटला जातो?
आमचा जातो ना अहमदाबाद, मुंबई, राजकोट.
तुमचं नाव काय?
सुरेश बोराटे.
तुम्ही कुठे माल भरता?
मी मुंबईला बोलतो.
मुंबईला. तर तुमची आज लेवल काय होती?
आम्हाला मुंबईला माल चांगले लागतात.
हां,
लाल कलरचे माल होते नऊशे ते हजारपर्यंत.
तुम्ही नऊशे ते हजारपर्यंत.
नऊशे ते हजारपर्यंत.
कोणती हायस्ट व्हरायटी विकते?
हा, हेच चालू ना आपलं योगी पस्तीस आणि एकवीस चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर फास्ट चालू आहे सध्या.
तरी पण मार्केट
विरांग आहे मार्केटला, पण विरांगला अजून पाहिजे ती क्वालिटी नाही.
हां, तरी पण मार्केट किती दिवस राहील तुमच्या अंदाजे?
त्याच्यामुळं अंदाजे बाजार हे राहतील एक महिना तर बाजार ही टिकून राहतील, एक महिना तर कमी नाही येणार.
डिसेंबर महिना पूर्ण राहील का?
हा, डिसेंबर महिना पूर्ण राहील.
तरी जानेवारी महिन्यात काही पोझिशन राहील?
जानेवारी तर बघू, एवढा पुढचा अंदाज लावू शकत नाही ना.
हा, पण तरी सरासरी काही विकेल जानेवारी महिन्यात?
राहतील बाजार.
तरी बाजार कमीत कमी पाचशे चारशे पाचशे रुपये तरी बाजार राहील.
जानेवारी महिना का? तर मित्रांनो, व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे का जानेवारी महिन्यात चारशे ते पाचशे रुपयापर्यंत तरी विकेल आणि डिसेंबर महिना हीच सरासरी लेवल चालू राहील.
बरोबर.
चालतं.
तर धन्यवाद मित्र. तर मित्रांनो, आज हलक्या मालाचे बाजारभाव, हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव सहाशे रुपयापासून ते सातशे वीस रुपयापर्यंत. हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते सहाशे ते सहाशे सातशे वीस रुपयापर्यंत. तसेच आजची सरासरी लेवल सातशे पन्नास रुपयापासून ते आठशे अकरा रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. सातशे पन्नास ते आठशे वीस रुपयापर्यंत सरासरी लेवल व जास्तीत जास्त बाजारभाव आठशे पन्नास रुपयापासून ते नऊशे वीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तसेच जे व्ही आय पी टमॅटो चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव नऊशे पन्नास रुपयापासून ते एक हजार पन्नास रुपयापर्यंत व्ही आय पी मालाचे बाजारभाव होते. व्ही आय पी मालाचेच बाजारभाव साडेनऊशे रुपयापासून ते एक हजार पन्नास रुपयापर्यंत होते. तर मित्रांनो, आज गोल्टीचे बाजारभाव तीनशे रुपयापासून ते चारशे वीस रुपयापर्यंत गोल्टीचे बाजारभाव होते. जी सुपर गोल्टी ती चारशे रुपयाच्या वर होती, चारशे वीसपर्यंत व मीडियम गोल्टी बारीक एकदम साडेतीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत गोल्टीचे बाजारभाव होते. तसेच बदला ज्यूसचा बदला सत पन्नास रुपये व कोरडा सत्तर रुपये असे बदल्याचे बाजारभाव होते आज.
तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.